मी सौ ज्योती सुधीर खेडकर, राष्ट्रवादी अजितदादा गटाकडनं मला अध्यक्षपदाची अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. मी आता होऊ घातलेल्या श्रीगोंदा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या दरम्यान आता जो प्रचार प्रसार माझा चालू आहे, उत्स्फूर्त प्रतिसाद मला माझ्या मतदारांचा आहे. कारण ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी असणार आहे. सर्वच काम पैशाने होत नाही. मला जनतेचा पूर्णपणे पाठिंबा आहे, प्रतिसाद आहे. आणि आता मी प्रभाग क्रमांक 4 मध्ये फिरत असताना माझ्यासोबत प्रभाग क्रमांक 4च्या अधिकृत उमेदवार सुरेखाताई किशोरभाऊ नेटके ह्या आहेत. त्यांचा पूर्ण वार्ड पिंजून झालेला आहे आणि त्यांनाही या प्रभागातील सर्व मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आमच्या दोघींच्या माध्यमातून लोकांनी फक्त घड्याळ हेच लक्षात ठेवलं आहे. मी प्रचार करत असताना मला अनेक गोष्टी प्रकर्षाने जाणवल्या. खरं तर श्रीगोंदा शहराचा विकास नाममात्र आहे. श्रीगोंदा शहर भकासाच्या मार्गाने नेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ह्याच श्रीगोंदा शहराला विकसित करण्यासाठी मी ही अध्यक्षपदाची उमेदवारी मला मिळालेली आहे आणि मी ती निश्चितपणे जिंकणार आहे. ज्यावेळेस मी श्रीगोंदा नगर परिषदेची नगराध्यक्ष होईल, मी निवडून येणार आहे, त्यानंतर मी ह्या श्रीगोंदा शहराचा पुरेपूर विकास करण्यासाठी तत्पर असणार आहे. श्रीगोंदा शहरातील रस्ते, श्रीगोंदा शहराची रस्त्यामुळे झालेली दुरावस्था, श्रीगोंदा शहरात पाणी, लाईट, अनेक ज्या काही समस्या नागरिकांच्या आहेत ह्या सोडवण्यासाठीच मी ही लढाई लढत आहे. आणि ती ह्या समस्या सोडवण्यासाठी मला माझी जनता जनार्दन ज्यांच्यामुळेच मला ही उमेदवारी मिळत आहे ते मला निश्चितपणे निवडून देणार आहेत आणि मी श्रीगोंदा शहराला विकसित करण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे.
ताई, तुम्ही उपनगराध्यक्ष होता, तुमच्या काळात देखील म्हणजे श्रीगोंदा शहराचं अगदी विद्रुपीकरण झालेलं आहे. अनेक जे कामं आहेत ती नुसती नावापुरती झालेली आहेत. रस्त्यांचं असेल, पाण्याचं असेल, मोठी योजना आहे. रस्त्यांची पण अगदी दुरवस्था आहे आणि पाण्याचं काही पाणी मिळत नाहीये, गढूळ पाणी येतंय, महिलांची ओरड आहे सगळे अख्ख्या शहरामध्ये. वाड्या वस्त्यांवर तर पाणी पोहोचलेलं नाही. कारण वाड्या वस्त्यांच्या रस्त्यांची तर दयनीय अवस्था आहे. उपनगराध्यक्ष होता.
मी उपनगराध्यक्ष होते. चांगला प्रश्न तुम्ही मला विचारला की जो माझ्या सर्वसामान्य जनतेलाही समजला पाहिजे. उपनगराध्यक्ष असताना मी 3 वर्ष जे काही कामकाज केलं, परंतु अधिकार माझ्याकडे काही नव्हते. आपल्यालाही माहीत आहे, सर्वांना माहिती आहे की उपनगराध्यक्ष असेल हे फक्त नाममात्र असतात. सर्व काही अधिकार जे असतात ते नगराध्यक्षांचे असतात. खरं तर त्यांनीच ह्या गोष्टी मार्गी लावायला हव्या होत्या. आज तुम्ही हिरडे वस्तीचं सांगितलं 2 नंबर वार्डचं, परंतु हा प्रश्न फक्त 2 नंबर वार्ड पुरता नाहीये. माझं अख्खं शहर पिंजून झालेलं आहे.
वडवकर वस्तीवरती असेल, तुम्ही म्हणता ते म्हणजे जे काही आदिवासी भाग आहे तिथे जाता येत नाही, चालतही नाही. मी ह्या गोष्टी अनुभवल्या. अनेक कार्यक्रमांच्या माध्यमातून मला उपनगराध्यक्ष असताना कार्यक्रम अटेंड करण्यासाठी मी ज्यावेळेस जात होते त्यावेळेस ह्या गोष्टी मला प्रकर्षाने भासत होत्या. हे मुद्दे मी पालिकेत मांडत होते, परंतु तिथे माझा काही नाईलाज होता.
बहुमत आपलं होतं.
परंतु बहुमत जरी माझं असेल तरी मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्यामुळे अनेक माझे प्रश्न मार्गी लागले नाहीत आणि ते प्रश्नच माझे मार्गी लावण्यासाठीच मी हे नगराध्यक्षाचं स्वप्न पाहिलं. कारण का माझे म्हणजे मी एक तरुण नेतृत्व आहे, मी सुशिक्षित आहे, मी अनेक CEO साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम केलेलं आहे. प्रशासकीय अनुभव मला असल्यामुळे हे काम कसं करून घ्यायचं ते मला माहीत आहे, परंतु ते त्यावरती आपली सही नाहीये, त्यामुळे ते काम मी करू शकत नाही. आणि हाच सहीचा अधिकार माझ्याकडे असेल तर मी माझ्या श्रीगोंदा शहराला, फक्त शहरालाच नाही, श्रीगोंदा शहर तर पूर्णपणे भकास झालेलंच आहे, परंतु जे काही वाडी वस्ती शहराला लगत म्हणजे जोडून रस्ते आहेत ते रस्ते राहिलेलेच नाहीयेत, अगदी पाऊल वाटा झालेले आहेत. तिथे पावसाळ्यामध्ये मुलांच्या शाळेच्या असतील, ज्येष्ठ जे लोक आहेत त्यांना गावापर्यंत येण्यासाठी रस्तेच राहिलेले नाहीयेत, पावसाळ्यात त्यांचे खूप हाल होतात. हे मी स्वतः अनुभवल्यामुळे यावरती काय उपाययोजना करता येतील आणि कशा येतील तर त्यासाठीच मला प्रयत्न करायचे आहेत आणि मी ते पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. ज्यावेळेस मला ही जनता निवडून देणार आहे, सुरुवातीला मी रस्त्यांपासून आणि पाणी वीजपासून सुरुवात करणार आहे. गोष्टी मी त्यापासून पूर्णपणे लांब होते, मला ह्या गोष्टी काही माहीत नाही, कारण
नाही, आता तुमचं संविधानिक पद आहे मॅडम, तुम्ही उपनगराध्यक्ष आहात. अनेक जी बिलं आहेत, अनेक जी कामं आहेत, ती नुसती कागदावर झाल्यासारखी झालेली आहेत आपले.
बिलं थोडी ना माझ्या सहीनं निघली,
नाही, पण कामं तर होत आहेत. त्याला तुमच्या सभेमध्ये ते सभेमध्ये आल्याशिवाय काम होतं का?
कामं होत आहेत माझे सभेमध्ये आल्याशिवाय काम होत नाही, परंतु काही कामाला आम्ही मान्यताही दिली नाहीये आणि माझ्या एकटीच्या मतानं थोडी ना काही होणार होतं. माझ्या एकटीनं अनेक अनेक कामं झाली, पण ते कोणत्या दर्जाची झाली मग त्याचा दर्जाही होता तसाच त्या पद्धतीने.
तुम्ही मान्यता न देता श्रीगोंदा शहरात कामं झाली आहेत. नाही मॅडम, कोणत्याही म्हणजे तुमच्या मासिक सभेमध्ये त्याची मंजुरी घेतल्याशिवाय एकही काम होऊ शकत नाही. प्रत्येकाला ते ठराव वगैरेच लागतात. मग तुम्ही म्हणताय की आम्हाला माहितीच नाही, हे असं कसं?
नाही, बिलाचा तुमचा प्रश्न आहे तर ते मी सध्या नाही.
काम झाल्याशिवाय ते बिल निघत नाही ना. आधी काम व्हायला मग मासिक सभेचे ठराव लागतो.
हा, मग ते मी बिल मी तेच सांगितलं, ठराव वेगळा, बिल निघणं वेगळं आणि बिल कसं काढणं हे वेगळं. कसं काढतात ह्या गोष्टी मला, कारण माझा आणि आर्थिक याच्याशी काही संबंध नाहीये. मुळात मी अगोदरही सांगितलं, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, मी जनतेसाठी आहे. पैशाचा विषय माझ्यापर्यंत येतच नाही, कारण पैशासाठी मी ही लढाई म्हणजे लढतच नाहीये. त्यामुळे ते बिल किंवा ते काम मी फक्त इथे काम करण्यासाठी आहे, बिल काढण्यासाठी नाही.
काल शिवसेनेचे नेते मनोहर पोटे यांनी काल प्रचार सभेदरम्यान काल सांगितलं की 3.5 वर्ष कुणाला काय प्रॉब्लेम नव्हता, सर्व जे ठराव आहेत सर्व एकमताने मंजूर झाले आणि एका रात्रीत असं काय घडलं म्हणलं की मग जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रारीचा ढीग आला.
हा तर बरोबर आहे ना. आता त्यांनी त्यांच्या बाईटमध्ये सांगितलं ना स्पष्टपणे की 3 वर्ष हे कोरोनामध्ये गेले, तर कोरोनामध्ये कसा काय कोणाला प्रॉब्लेम असणार ना, त्यामुळे काही कोणाला प्रॉब्लेम भासला नाही. आणि मग राहिलेले 6 महिन्यात सगळ्यांनी कामासाठी त्यांच्याकडे मागण्या केल्या, नाही झाले म्हणून साहजिकच आहे ना. आम्हाला जनतेने निवडून दिलं आहे, जनतेच्या प्रश्नासाठी आम्ही तिथे आहोत. ते आम्हाला जाब विचारतात, तर त्यावेळी आमचे काम होत नाही तर काही गोष्टींचा निर्णय घ्यावाच लागतो ना.
नाही, मग त्यावेळेस तुम्ही प्रकर्षाने विरोध केला, त्यांच्यावर अविश्वास आणला.
कारण आमचे काम होत नाहीत तर गप्प बसून आम्ही सहनही करू शकत नाही.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.